नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया अ वर्ग वजा ब वर्ग प्रात्यक्षिकाद्वारे आपण हे समजून घेणार आहोत. आपल्या समोर एक चौरस आहे अ बाजू. या चौरसात एक ब बाजू असलेला चौरस आहे. अ बाजू असलेल्या चौरसाचे आपल्याला तीन भाग या ठिकाणी दिसत आहेत. ब बाजू असलेला एक चौरस आहे आणि उरलेले हे दोन भाग पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे आपल्याला दिसत आहेत. आपण आपल्या सोयीसाठी हे भाग केलेले आहेत आणि आपलं समीकरण अशा प्रकारे या ठिकाणी दिसतंय. अ वर्ग म्हणजे या अ बाजू असलेल्या चौरसाचं क्षेत्रफळ या तीन तुकड्यांच्या किंवा तीन भागांच्या बरोबर आहे, जे आपल्याला या ठिकाणी समोर दिसतंय. आपण हा जो ब वर्ग आहे याची बाजू बदलली आणि तो आपण डाव्या बाजूला घेतलेला आहे आणि आपलं समीकरण आता अ वर्ग वजा ब वर्ग बरोबर अ अधिक ब गुणिले अ वजा ब असं झालेलं आहे. आता हे समीकरण आपण सिद्ध करणार आहोत. प्रत्यक्ष बघूया. सुरुवातीलाच आपण अ वर्ग म्हणजे हा जो अ बाजू असलेला चौरस आहे त्यामधून हा ब बाजू असलेला चौरस बाहेर काढू. ब बाजू असलेला चौरस म्हणजे ब वर्ग बाहेर काढल्याच्या नंतर आपल्याला हिरवा आणि पिवळा हे जे उरलेले दोन तुकडे आहेत ते अशा प्रकारे इथं आपण मांडलेले आहेत. हा एक नवीन चौकोन तयार झालेला आपल्याला दिसतोय. या चौकोनाची उंची अ वजा ब आहे आणि या चौकोनाची रुंदी या ठिकाणी आपल्याला दिसतंय की हा भाग जो आहे हा अ आहे आणि हा ब आहे, म्हणजे ही बाजू अ अधिक ब आहे आणि हेच आपल्याला या समीकरणातून दिसतंय. अ वर्ग वजा ब वर्ग बरोबर अ अधिक ब गुणिले अ वजा ब. हा जो चौकोन आहे याचं क्षेत्रफळ अर्थातच अ अधिक ब गुणिले अ वजा ब अशा प्रकारे आपल्याला इथे सांगता येतं. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.